नमस्कार, Beed maharashtra news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सय्यद बादशाह. ही घटना बीड जिल्हा रुग्णालय येथील आहे. व्हिडिओ प्रचंड व्हायरल होते. समाजसेवक जावेद कुरेशी यांचा आजचं दृश्य आयुष्यभर विसरणार नाही. एक महिन्यानंतर मी बीड जिल्हा रुग्णालयात रुग्णांना भेटायला गेलो होतो. काम आटोपून बाहेर आलो आणि नजर पडले काही बेवारस असहाय्य महिला. अंगावर फाटकी चादर, चेहऱ्यावर थकवा आणि एका महिलेच्या जखमावर आळ्या रांगत होत्या. त्या क्षणी मन सुन्न झालं, डोळे पणावले. त्या अवस्थेत नजर फिरवणं मला जमलं नाही. मी तत्काळ माझ्या लोकांना बोलवलं. त्या महिला आंघोळ घालून स्वच्छ कपडे दिले, गरम जेवण खाऊ घातलं आणि सन्मानाने बीड येथील निवारा केंद्रात नेऊन ठेवले. त्या क्षणी जाणवलं, त्यांना पैशाची गरज नव्हती, ना नावाची ना प्रसिद्धीची. फक्त हवी होती ती थोडी माणुसकी, थोडं आपलेपण. आजच्या काळात जेव्हा प्रत्येकजण स्वतःपुरतं जगतो, तेव्हा अशा क्षणात समजतं, माणुसकी संपलेली नाही, फक्त तिला जगवायचं आहे. अल्लाने दिलेले हात फक्त स्वतःसाठी नाही, तर अशा असहाय्य जीवनांना आधार देण्यासाठी दिले आहेत.
मी कसं 1-1.5 महिन्यानंतर सिव्हिलमध्ये आलो. सिव्हिलमध्ये येऊन काही एक दोन तीन पेशंट होते, ते बघून आला आणि ते दारात दोन तीन पेशंट दिसले मला. यांना मार आहे, यांना कपडे नाही, मतलब लई गोष्टींनी, मतलब यांचे डोक्यात आड्या झाले, डोक्यात मार आहे, असे खूप यांचे पैसे, मतलब ह्यांना अंघोळ पाणी नव्हती. मग आमची टीम आली, पूर्ण अंघोळ पाणी हे ते करून ह्यांना स्वच्छ करून आता जिव्हाळा जे अनाथ आश्रम आहे तिथे नेऊन आम्ही त्यांना सोडणार, तिथं त्यांची ताब्यात देणार आम्ही.